बंजारा समाजाचा अनुसूचित जमातीच्या यादीमध्ये समावेश करा, गोरसेनेची नांदेड जिल्हाधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्र्यांकडे निवेदनाद्वारे मागणी. याबाबत सविस्तर बातमी अशी की, महाराष्ट्रातील तमाम बंजारा समाजाचा अनुसूचित जमातीच्या यादीमध्ये समावेश करावा यासाठी शेकडो बंजारा समाज बांधव गोर बंजारा समाजाचे राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक संदेश चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली व प्राध्यापक निळू पवार यांच्या नेतृत्वाखाली नांदेड जिल्हाधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्री यांना दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी निवेदन देण्यात आले. शासनाने बंजारा समाजाच्या मागण्या मान्य न केल्यास रस्त्यावर उतरून शासनाच्या विरोधात तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा यावेळी बंजारा समाज बांधवांनी दिला. बंजारा समाजाने महाराष्ट्रातील बंजारा जनगणनेत विविध नावाऐवजी गोर बंजारा नावाने संबोधित करून कर्नाटक, तेलंगणा राज्याप्रमाणे अनेक प्रलंबित न्याय सवलती व योजना लागू करून न्यायमूर्ती बापट आयोगाप्रमाणे बंजारा समाजाला अनुसूचित जमातीचा लाभ द्यावा, हैदराबाद गॅजेटप्रमाणे सूचना लागू कराव्यात. या मागणीसाठी शेकडो बंजारा समाज बांधवांच्या उपस्थितीमध्ये नांदेड जिल्हाधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्यात आले. यावेळी अवि चव्हाण, प्राध्यापक निळू पवार, अशोक राठोड, दशरथ राठोड, डॉक्टर राजेश चव्हाण, ॲडव्होकेट साहेबराव चव्हाण, भारत चव्हाण, गुलाब राठोड, रंजना पवार, शांताबाई चव्हाण यांच्यासह शेकडो समाज बांधवांची यावेळी उपस्थिती होती.
आज सबंध महाराष्ट्रभर तहसील कार्यालय आणि जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये गोरसेनेचे राष्ट्रीय नेते, राष्ट्रीय अध्यक्ष, ज्यांनी अविवाहित राहून सबंध महाराष्ट्रातील नव्हे तर देशातील बंजारा समाजाचे प्रश्न सोडण्यासाठी रड रस्त्यावरची लढाई लढतात, असे आमचे राष्ट्रीय नेते संदेशभाऊ चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली सबंध महाराष्ट्रभर आम्ही आज निवेदन दिलेलं आहे. फक्त आणि निवेदनामध्ये आम्ही अशी मागणी केलेली आहे की हैदराबाद गॅजेटनुसार जसं म मराठा समाजाचे नेते, एक संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला जसं आरक्षण मिळवून दिलं ओबीसीचं आणि त्यांनी आधार घेतला की फक्त मराठा कुणबी समाज जो आहे तो हैदराबाद गॅजेटियरमध्ये तो ओबीसी आहे म्हणून त्यांना आरक्षण दिल्या गेलं. तसंच फडणवीस साहेबांनी आम्हालासुद्धा, बंजारा समाजांनासुद्धा या हैदराबाद गॅजेटनुसार आम्हाला आदिवासीची सवलत द्यावी. आम्ही मूळ भटकंती करणारा समाज आहे, स्थलांतरित होणारा समाज आहे. गावापासून कडे कपाऱ्यावर डोंगर दर्यामध्ये राहणारा हा बंजारा समाज आज आमचं मतदान घेऊन ही लोकं आमदार, खासदार, मंत्री, मुख्यमंत्री, पंतप्रधान झाले, परंतु आतापर्यंत स्वातंत्र्यानंतर बरीच मागणी आमची बऱ्याच लोकांनी मांग मागितली. जसं आमचे धर्मगुरू डॉक्टर रामराव बापूंनी जंतर मंतर मैदान दिल्ली येथे त्यांनी मागितली होती मागणी मागितली होती की आम्हाला एस टीचं आरक्षण दिलं पाहिजे, परंतु इथल्या लोकांनी त्यांचा काही मान्य केलेली नाही मागणी. म्हणून परत एकदा जरांगे भाऊ पाटलांचा आम्ही अभिनंदन करतो, धन्यवाद देतो की त्यांनी आम्हाला वाट दाखवून दिली. आम्हीसुद्धा हैदराबाद गॅझेटियरमध्ये बंजारा, लमाडा, लमानी, सुकळी आणि मराठवाड्यामध्ये जास्तीत जास्त बंजारा समाज आहे आणि या सर्व समाजाला उपेक्षित न ठेवता मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय सन्माननीय देवेंद्र भाऊ देवेंद्र साहेबांना विनंती आहे की त्यांनी जसं मराठा समाजाला ओ बी सीमध्ये घातलं आणि गॅजेटचा आधार घेतला हैदराबाद गॅजेटियरचा, तसाच आम्हालासुद्धा एस टीमध्ये घालावं. आणि मी या माध्यमाच्याद्वारे या महाराष्ट्र राज्यामध्ये जे काही विधानसभा सदस्य आहेत त्यातील विधानसभा सदस्य जवळपास सोळा सदस्यांनी मुख्यमंत्र्यांना शिफारसपत्र पाठवलेले आहे की बंजारा समाजाला एस टीचं आरक्षण मिळालं पाहिजे. त्यामध्ये आजच दहा तारखेला मुखेड कंधार विधानसभेचे आमचे आमदार डॉक्टर तुषार राठोड साहेबांनी सुद्धा शिफारसपत्र मुख्यमंत्र्याकडे पाठवलेली आहे. बाकीच्या राहिलेल्या इंद्रनील नाईक सरांनी पाठवलेली आहे, संजय भाऊंनी पाठवलेला आहे, बाकीच्या सर्व आमदारांनी पाठवलेलं आहे. जवळपास सोळा आमदारांनी जसं शिफारसपत्र पाठवून मागणी केलेली आहे मुख्यमंत्र्याकडे, तशीच मागणी एक दोनशे अठ्ठेचाळीस आमदारांनी करावी. कारण बंजारा समाजाचं मतदान तुम्ही घेत आहात, आम्ही पुन्हा तुम्हाला मतदान करू, परंतु हा जो भोळा भाबडा समाज आहे, भटकंती करतो, स्थलांतरित होतो, ऊस तोडतो, बिगारीचे कामं करतो आणि आज तो दुर्लक्षित राहिलेला आहे, वंचित राहिलेला आहे, उपेक्षित राहिलेला आहे. त्या समाजाला मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी आपण त्वरित हा निर्णय घ्यावा. नाही घेतल्यास आम्ही कोर्टाची लढाई लढू आणि आमचा विश्वास आहे, या राज्याचे मुख्यमंत्री साहेबांना साहेबावर विश्वास आहे की आम्हालाही त्यांनी एस टी आरक्षण देतील अशी त्यांच्याकडून अपेक्षा करतो. आणि येणाऱ्या काळामध्ये संदेश भाऊ चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली सबंध महाराष्ट्रभर आम्ही आंदोलन छेडणार आहोत. फक्त निवेदन देण्यासाठी आज आम्ही इथे आलेलो आहोत. धन्यवाद.
देशाला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष झाली. बाजूच्या राज्यामध्ये अनुसूचित जातीच्या सवलती बंजारा समाजाला मिळते आणि जेव्हा मराठवाडा हा वेगळा झाला, महाराष्ट्रामध्ये जोडल्या गेलं, तेव्हा मराठवाड्यातल्या लोकांवर फार मोठा अन्याय झाला आणि त्याच्यामुळं अनुसूचित जम जमातीच्या सवलतीपासून आम्ही या ठिकाणी मुकलेला आहो. म्हणून आम्ही आज माननीय जिल्हाधिकारी साहेबाच्या कार्यालयासमोर या ठिकाणी गोर सेनेच्या वतीनं आज निवेदन देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहोत. सरकारनं जर लवकरात लवकर आम्हाला अनुसूचित जमातीचा दर्जा दिला नाही तर आम्ही सरकारला रस्त्यावर त्या ठिकाणी आडवं करू आणि येणाऱ्या काळामध्ये पूर्ण महाराष्ट्रभर आंदोलन करू. आंदोलन केल्याशिवाय आम्ही सोडणार नाही आणि लोकप्रतिनिधीला सुद्धा आम्ही रस्त्यावर त्या ठिकाणी त्यांना हिंडू फिरू देणार नाही, एवढी ताकद बंजारा समाजामध्ये आहे. जोपर्यंत अनुसूचित जमातीच्या त्या ठिकाणी सवलती मिळणार नाही तोपर्यंत मी या ठिकाणी बंजारा समाज स्वस्थ बसणार नाही, एवढं बोल बोलतो. धन्यवाद.